नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 52 क्विंटल जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर येथे अवकालेले 300 क्विंटल जास्तीत दर 5375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5150 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर येथे अवकालेले 20 क्विंटल जास्तीचा दर सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले 16 क्विंटल जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5091 रुपये क्विंटल जाते काटे हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 1106 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव येथे अवकालेली 37 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी येथे अवकालेली 15 क्विंटल जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेली 37 क्विंटल जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल.